शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्याकृतो वंदे भगवंतो पुनः पुनः. आद्य जगद्गुरू शंकराचार्यांनी आपल्या अवघ्या वयाच्या बत्तीस वर्षांमध्ये समस्त भारतवर्ष पादाक्रांत करून पंथापंथातील असणारे वैचारिक भेद दूर करून अद्वैत मताचं प्रतिपादन आणि भारत देशाच्या चारही दिशांना चार धर्मपीठांची स्थापना केली होती. त्यापैकी पुरी येथील धर्मपीठाच्या शंकराचार्यांचे शिष्य स्वामी यांनी लहानपणापासूनच जगद्गुरू शंकराचार्य यांच्याकडे धर्मशिक्षण घेतले. तसेच वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी जगत सद्गुरू शंकराचार्यांतर्फे धर्मसभेचे राष्ट्रीय सचिवपद भूषवणारे देशाभिमानी धर्माभिमानी श्री श्री ॠषिकेश वैद्यस्वामी यांनी पळसंब गावातील अतिशय प्राचीन असलेल्या तसेच जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री आई जयंती देवी रवळनाथ मंदिर या देवस्थानाला भेट दिली. त्यावेळी पळसंब गावातील भक्तमंडळी, मानकरी वर्ग पुष्कळ वर्गाने उपस्थित होता. सौ अनघा महेश कापडी यांनी विधिवत औक्षण करून श्री महेश श्री प्रकाश कापडी व त्यांचे विद्यार्थी यांनी मंत्रघोषांमध्ये स्वामीजींचे स्वागत केले. स्वामीजींनी देवीला हार व फळे अर्पण करून विधिवत पूजा केली. यावेळी उपस्थित भक्तगणांना स्वामीजींनी धर्माचा बोध करणारे मार्मिक प्रवचन केले. हा सनातन वैदिक धर्म का टिकून राहिला पाहिजे, तसेच हिंदू धर्माला लाभलेली परंपरा जोपासत असताना आपण प्रत्येकाने सांभाळायच्या जबाबदारीविषयी मार्गदर्शन केले. मनुष्य जन्म मिळणे हे फार कठीण आहे, त्यात भारतात जन्म मिळणे हे त्याहूनही कठीण, आणि तो तर आपल्याला मिळाला आहे तर आणखीन काय हवे, आपले कर्तव्य आहे याचाही बोध केला. यावेळी देवस्थानचे मुख्य मानकरी श्री श्री प्रकाश दत्तात्रय कापडी, ट्रस्टचे कोषाध्यक्ष श्री चंद्रकांत विजय कोलतकर, सहकार्यवाह श्री अमित वरुण पुजारे, मानकरी अनिल पुजारे, राजन पुजारे, वैभव परत, अशोक जुवेकर हे उपस्थित होते. श्री कापडी यांनी ओळख आणि ऋणनिर्देश करून दिला. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.